Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी छोटे आवळे घेऊन आलेले आहे. त्याला इंग्लिशमध्ये स्टार गुसबेरी असे म्हणतात. तर आपल्याला हे वर्षभर कसं टिकून ठेवायचे आहे? आता आवळ्याचा सीझन आहे, आपल्याला सगळीकडे आवळा मिळतात, पण आपल्याला वर्षभर ते मिळत नाही आहे. तर त्याच्यासाठी आपण कसे स्टोअर करू शकतो ते बघणार आहोत आपण. तर चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. इथे पातेलीमध्ये मी दोन ग्लास पाणी घेतलेले आहे आणि त्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे. गदगदून अशी उकळ यायला पाहिजे असं उकळवून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचे आणि पाणी पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. इथे मी एक काचेची बरणी घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आवळा टाकून घ्यायचा आहे. आवळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हे पूर्ण आपण त्याच्यामध्ये असं टाकून घेऊयात. याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मोठे दोन चमचा मी मीठ टाकून घेते. मिठाचं प्रमाण आपल्याला जास्त ठेवायचं आहे आणि ते जेवढं खार लागेल तेवढं ते चवीला खूप छान लागतं आणि तेवढंच ते जास्त वेळ टिकतं. इथे बघा व्यवस्थित मीठ आपलं लागलेलं आहे. पाणी थंड होईपर्यंत आपण इथे आवळ्याला मीठ लावून असंच ठेवून दिलेलं. पाणी थंड झालेलं आहे. आता आपण ते आवळ्यामध्ये टाकून घेऊयात. आवळा पूर्ण बुडले जातील एवढं आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि झाकण लावायचं आहे. इथे बघा, असं पाण्यामध्ये आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून आपण ते वर्षभर आपण किंवा आठ ते नऊ महिने तरी हे खूप चांगले राहतात. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.